अ, माझं नाव सीमा अनिकेत सुतार. आम्ही राहायला पुण्यामध्ये आहोत. अ, बावधनवरून आलो आहोत आम्ही. अ, सरांचा कार्यक्रम मी अ, मी फेसबुकवरनं सरांच्या अ, ह्याला जॉईन झाली आहे कार्यक्रमाला. अ, सर इथे आल्यानंतर ऑफलाईन सेशन आम्ही जॉईन केले सरांचे. इथे आल्यानंतर अ, अ, माझ्या मुलीसाठी मी हा कार्यक्रम जॉईन केला, वेदश्रीसाठी. अ, ती जेव्हा कार्यक्रम चालू, आम्ही हा प्रोग्राम जॉईन केला तेव्हा तिच्यामध्ये खूप चंचलता होती, खूप अ, एक ॲग्रेसिव्हपणा होता. अ, जेव्हा सरांकडे आम्ही हा ब्रेन पॉवरचा क्लासेस चालू केले, एक शांतता दिसायला लागली आहे. एक चार सेशन आम्ही अटेंड केले सरांचे, पण त्यात मला खूप फरक जाणवला. थोडंसं आहे तसं तिच्यामध्ये ॲग्रेसिव्हपणा, पण आता फिफ्टी पर्सेंट आम्हाला खूप प्रोग्रेसिव्ह दिसला. आणि अ, सरांनी आमचे जे काही कार्यक्रम घेतले आता, अंतर्मन बाह्यमन ह्या ह्याबद्दल आम्हाला काही कल्पना नव्हती. त्याबद्दल सरांनी आम्हाला खूप अ, छान प्रकारे गायडन्स केला. मुलांना कशा प्रकारे स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोललं पाहिजे आणि आपणही मुलांना कशा प्रकारे पॉझिटिव्ह बोललं पाहिजे त्याविषयी सरांनी आम्हाला खूप छान प्रकारे गाईड केलं. कारण आमच्यातही भरपूर चेंजेस झालेले आहेत. म्हणजे आम्ही ऑब्व्हियसली आपण एक पॅरेंट्स म्हणून पटकन काही गोष्टी पटकन रिॲक्ट करतो मुलांना. आता ते करणं कमी केलेलं आहे, म्हणजे स्वतःहून मी कमी केले की नाही मला असं कळतं की नाही बाबा मी फारच अ, हे चुकीचं बोलले, मी पटकन ते नाही नाही मला हे पॉझिटिव्ह बोलायचं की नाही तू हे करतीस करतीस आणि करणार आहेस. हे पॉझिटिव्ह चेंजेस तिच्यामध्ये जसे ते आमच्यामध्ये आले, त्याची सरांना खूप धन्यवाद. Thank you sir.
Thank you.